पैठण तालुक्यातील बिडकीन शहरामध्ये मंगळवार 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी भंते कांबळे, ग्रामपंचायत सदस्य मुक्ताबाई बर्फे, पोलीस स्टेशन उपनिरीक्षक अशोक माने, संदीप धणेधर, योगीराज वाघमोडे, युवासेना जिल्हाध्यक्ष काकासाहेब टेके, ग्रामपंचायत सदस्य अंकुश जिजा धर्मे, मधुकर सोकटकर, प्रवीण चव्हाण आणि नरेश रोडगे, किशोर धर्मे, रित्विक धर्मे, अजय भिवसणे, मिलिंद नरवडे, राहुल इंगळे, अक्षय नरवडे, बंटी बर्फे, अशोक बादाडे, संतोष नरवडे, अमोल पवार, किरण नरवडे, चंदू चाबुकस्वार यांच्यासह समाज बांधव आणि गावकरी उपस्थित होते.